तर भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव अल्ताफ सय्यद, राहणार लोणी खुर्द, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
दादा, आपण इथं आज फील्ड व्हिजिट प्रोग्राम साठी आले होते, तर तुम्हाला जो आमचा गहू आहे Xpert-7777, या गव्हाबद्दल काय चांगलं वाटलं?
हो. मी ऍक्च्युअल मध्ये भरपूर गहू बघितले, व्हरायटी पण भरपूर बघितल्या. गहूची व्हरायटी ती कशी चेंज असते, पण तुमचं गहूची खासियत अशी आहे का एका एका वंबीमध्ये 65 ते 70 दाणे मी माझ्या स्वतः हाताने मोजले.
अच्छा, ओके.
आणि प्लस त्याचं जे जाडी पण आहे ना, ती पण एकदम व्यवस्थित, साईज पण जास्त चांगली आहे, सेम आहे, म्हणजे याची क्वालिटी पण चांगली आहे.
दाण्याची साईज चांगली आहे. अच्छा अच्छा अच्छा.
आणि ऍक्च्युअल मध्ये वातावरण क्लायमॅक्स वगैरे जे चेंज होतं ना, तर याच्यावर त्याचा काही असा एवढा इफेक्ट पडला नाही.
हा हा. अच्छा.
आणि अदर व्हरायटी कशा असतात माहितीये का, काहीची साईज बारीक असते, काहीची जाड असते, पण तुमची ऍक्च्युअल मध्ये साईज एकदम सगळं सारखी आहे, साईज सारखी आहे.
हा हा, सेम.
आणि जी आहे ना आपले दाणे वगैरे, ती पण एकदम बेस्ट क्वालिटीची आहे आणि एकदम छान आहे.